मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. Uddhav Thackeray यांची साथ सोडणारे चाळीस आमदार आणि तेरा खासदार, यापैकी तेरा खासदारांपैकी सात खासदार निवडून आले, तर जवळपास आता सहा खासदारांना आपली खासदारकी गमवावी लागलेली आहे. तर महाविकास आघाडीमध्ये Uddhav Thackeray यांची बाजू कमकुवत असताना ना नगरसेवक, ना आमदार, ना खासदार ज्या मतदारसंघात नव्हते अशा मतदारसंघातून महाविकास आघाडी आणि Uddhav Thackeray यांनी चांगलीच बाजी मारलेली आहे. त्यामुळे Uddhav Thackeray यांचे खासदार हे चांगल्या प्रमाणामध्ये निवडून आलेले असतानाच विधानसभेच्या निवडणुका आता जवळ आलेल्या आहेत. विधानसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आता Uddhav Thackeray यांच्याकडे असलेले जे खासदार आणि आमदार आहेत यांच्याकडे मात्र फिल्डिंग लावणे सुरू झालेले आहे. तर दुसरीकडे आपल्याच मतदारसंघातून मताधिक्य हे महाविकास आघाडीने ठाकरेंच्या आमदार खासदारांना मिळाल्यामुळे आता धाकधूक वाढली आहे, ती म्हणजेच शिंदेगटाच्या आमदाराला. चाळीस आमदारांपैकी बरेच आमदार आहेत की ज्यांच्या मतदारसंघातून ठाकरेंच्या खासदारांनी काँग्रेसच्या खासदार, राष्ट्रवादीचे खासदार महाविकास आघाडीला चांगलं लीड मिळालेलं आहे. त्याचमुळे ज्यांनी मातोश्री आणि ठाकरेंवरती एक शब्दही काढलेला नाही असे नाराज असलेले शिंदेगटातील आमदार, जवळपास पाच आमदार आणि सहकारी मित्र असलेले पुन्हा एकदा ठाकरेंच्या संपर्कात असून लवकरच ठाकरेंकडे मातोश्रीवर परतणार असल्याचं विश्वसनीय सूत्रांनी सांगितल्यामुळे शिंदेगटाला धक्का.